अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
बावनथळ तालुके जिल्हा परिषद सदस्य बीड यांच्या वतीनं सर्वांचं मनापासून स्वागत करून सादर केला आहोत Home Minister खेळ पैठणीचा. सगळ्यांचा आवाज येऊ द्यात. इथून पुढचे 2.5 तास तुम्हाला हसवण्याची जबाबदारी माझी. रेडी? सगळ्यांचा आवाज. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. नमस्कार माऊली, नाव तुमचं? हा, नाव काय म्हटले वहिनी?
कोमल.
कोमल. आणि त्यांचं नाव?
शरद सरोदे.
आणि सगळं मिळून
कोमल शरद सरोदे.
एकदा सरोदे वहिनीसाठी एकदाच टाळ्या वाजवा आपण. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचारीने असा चेहरा केला जणू की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म फाडून टाकलाय मी त्यांचा. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे ना, तर थोडं लक्ष ठेवा, वातावरण हे आहे इथं. ओके, काय होतंय, सगळ्यांनी लक्ष द्या. हा, उखाणा आलाच पाहिजे. महादेवाच्या पिंडीला फक्त म्हणायचं नाही, ते म्हणलं की 1000 रुपयाचा दंड आहे. आणि कुठल्याच देवळाला सोन्याचा कळस सांगायचा नाही, तो सोडून कोणताही उखाणा घ्या. ओके, बोला.
सोन्याचा रांजून चांदीचे झाकण, शरदरावचे मित्र माझ्या सँडेलला राख.
बाई, once more, once more, once more. काय म्हणले? सावकाश सांगा, ते रेल्वे वाटली, मेट्रो फास्ट पळाली. कशाचे काय राखण?
सोन्याचा रांजून चांदीचे झाकण, शरदरावचे मित्र माझ्या सँडेलला राखण.
वा वा, म्हणजे बिचारीच्या सँडलला राखण करायला सुद्धा मित्र आहेत तुझे. वहिनी, कुठल्या सिनेमाची हिरोईन आहो तुम्ही? चपला काय माणसं असते ती का कुठं? भारीच आहे बाबा, काय काय अवघड आहे. हा, हटके उखाणा असला की बक्षीस. आता छोटी बक्षीस आहे, काहीच नाही. हा का, 100 100 तरी मॅनेज करा थोडे बहुत. हा,
पूजा प्रसाद भालेकर.
वहिनी, काय कर्ज आहे तुमच्यावर? हा का, पूजा प्रसाद भालेकर, संपला विषय. एवढं गडबड नाही करायची. हा, सावकाश. मी तुमच्या भावासारखा, आयुष्य छोटं आहे, मस्त जागा उद्या मारायचं सकाळी सकाळी. गॅरंटी आहे कुणाची? कार्ड आहे कुणाकडं? मी आणि 10 वर्ष म्हणून गॅरंटीच नाही. आजचा दिवस आहे, आज जगून घ्या. बोला.
पूजा प्रसाद भालेकर.
हा, ते ऐकलं, त्याच्या पुढं
पुण्याच्या तुळशी बागेत आहे श्रीरामाचं मंदिर. श्रीरामाच्या मंदिरात आहे सीतेची मूर्ती. सीतेच्या मूर्तीवर आहे सोन्याचा घडा. सोन्याच्या घड्यावर
नाही, ते सीतेच्या कमरेवर मूर्तीवर कसं असेल?
सोन्याचा कमरावर आहे सोन्याचा घडा, त्याच्यात आहे केसरचं पाणी. प्रसाद पंचाळांचं नाव घेते मी त्यांची राणी.
हा का बाई, चांगलं. येस जी, तुमचं नाव?
धनश्री शिवाजी पवार.
येस, धनश्री शिवाजी पवार. पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे अखंड. कन्फ्युज करतो तुम्ही.
वहिनी, मी काहीतरी बोललोय. हा वहिनी, मी बघत पण नाही बस.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत अखंड भारताची शान. शिवाजीरावांचं नाव घेते क्रांती नाना मळेगावकर यांचा ठेवून मान.
नशीब कापून मान म्हणले नाही ते माझं. हा ना, टेन्शन जीवाला. या, काय नाव आहे तुमचं माऊली?
वैष्णवी रोहित माने.
इंस्टाग्रामला हो का? रील बनवायला सांगा घरी गेलो ह्यांना. गुलाबी साडी आणि लाले लाल लाल दिसते छान राया तो माझा तारा. त्यांना म्हणायचं रील काढायला सांगितलं भाऊजींनी, काढायचं आणि इंस्टाला पोस्ट करा, मला टॅग करा. ओके. हा, काय बोलू? काय नाही, दोन तीन शिवाय दे मला. आता काय बोलू म्हणलं तर उत्तरच काय नाही की माझ्याकडं. हा, माईक माझ्याकडे राहू दे, चांगला विचार साऊंडवाला. हा,
इथून तिथून पेरला लसूण.
डांबरी रस्ता आहे, लसूण राहील तरी का? कसला महाग लसूण आहे बरं, हिथून तिथून पेरला लसूण. हा वहिनी, मेकअप मुळे उशीर झाला का हो? आता लयच उशीर आले, सगळं गाव चालू झाल्यावर तुम्ही आले. हा, इथून तिथून पेरला लसूण, बाकी घ्या खाली बसून. मग काय म्हणायचं? हा,
इथून तिथून पेरला लसूण, रोहित रावांनी आणलं मला गाडीवर बस.
ऐका किती गाडीचं नावच सांगितलं नाही. बरं असू द्या बाबा. हा या, बोला, काय म्हणता वहिनी?
प्रीती अक्षय माने.
हा
प्रीती अक्षय माने.
बर, पुढं
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, अक्षय रावांसाठी आई वडील सोडले.
कुठं कुंभमेळ्यात? असं काय गरज आहे का म्हणायचे सोडले? असं सांगतात जणू काय जातच नाही त्या माघारी. सोडले नाही, जाऊन येऊन आहे. हा या, काय माऊली नाव तुमचं?
अश्विनी शिवाजी पवार.
बर, पुढे वहिनी ते असं असं असं. अहो, तुम्हाला माहिती आहे का? हवा का हे सिंगल आलं नाही, सिंगल असं असं हे असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू. आणि ज्याने आयब्रो केलेले असतात का ते बिचारे तोंडाने नाही बोलत, ते असं बोलत.
या पवार वहिनी, घाबरू नका, आजचा दिवस आहे, बोला.
खोक्यात खोका, टीव्हीचा खोका, मी त्यांची मांजर, ते माझे बोका.
ऐका ना, त्या बोक्याचंच नाव ऐकायचं होतं, ते सांगितलं नाही तुम्ही उखाण्यामध्ये. भारी आहे की मांजरण बोका. हा हा, येस.
सोनाली मंगेश पवार.
ओके, पुढे. मला वाटतं पवाराचा टेम्पो आधी आला काय की पवाराची चार सीट सापडली. पवारच आहेत का इथं? बरं बरं बरं, बोला माऊली.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली.
दत्ता सारखी बाजूला, त्याचं बी नाव दत्ताच आहे. हा,
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, मंगेशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
धन्यवाद माऊली. या वहिनी, जेवण
केलं.
तसं नाही, काळजी पोटी विचारलं. बिचारी बहिणीसारखे खाऊन पिऊन तब्येत खराब होती ना एवढ्या उशीरपर्यंत, म्हणून म्हणलं बहिणीसारखे आहे माझ्या तुम्ही, म्हणलं विचारलं जेवले का नाही तुम्ही, बाकी काहीच नाही. हा बोला.
मानसी बाळासाहेब पवार.
अरे दुसरी काय गाडी लागते की नाही, मध्ये आणि मध्ये तरी चेंज करा, नाही तर पवारांचाच Home Minister व्हायचा अक्का. हा बोला.
पानात पान पानात कात.
पानात पान पानात का सरक माग हातील लात. हा
बाळासाहेबचं नाव घेते, त्यांच्या कमरात मारली गाढवाने लात.
अरे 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 अरे, अवघड सत्यनारायण आहे हो. बाळासाहेबांच्या कमरेत लात. हा. या संध्याकाळी मसाले भात. वहिनी असंच बोलू का बसून बोलू? तसं नाही, पुन्हा म्हणायचं असं वर्ण बघत होते माझ्याकडे, सेम टू सेम येण्यासाठी खाली बसतो पाहिजे तर. बोला, साडी छान घातली तुम्ही.
Thank you.
मी रोज सगळ्यांना असंच म्हणतो. हा या पुढं. हा,
Vandana Muralidhar Pokale.
Vandana Muralidhar Pokale. हा पुढे. तुम्ही काय अंगणवाडीत झालो का? मग
घरीच असते.
बरं बरं, काय नाही, आम्ही असं बोंबलत फिरतो, रोज कार्यक्रम करतो. हा पुढं.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मुरलीधर नावांचं नाव घेते पती या नात्याने.
पत्नी या नाते नव पती या नात्यानं नाही, या आधी पती म्हणले का नाही? हा या. काय म्हणता माऊली?
रोहिणी भाऊसाहेब दरे.
पुढं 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 त्याच्या. हा
गणपतीला आवडतात दुर्वा.
ठेवा का आधी तुम्ही असा ऐका ऐका वहिनी, असं दीर्घ श्वास घ्या, रिलॅक्स व्हा, घाबरू नका. टेन्शन आहे काय? हप्ता बाकी बचत गटाचा नाही ना? हाय का? त्याच्यामुळेच टेन्शन मध्ये वाटत. घाबरू नका, मी भावासारखा आहे. उद्या मरायचं आज जगून घ्या. सगळं शूटिंग चालू आहे, मी चुकीचं काय सांगत नाही, बिनधास्त. आलेत का साहेब?
नाही नाही.
कुठं इथं नेमकं कुठे गेले तर असं टेन्शन आलं एवढं. फोन ऐ, शेतात गेले ते. व्हिडिओ कॉल करून बघा, टेन्शन आलं असेल तर बघ, असं बोला कसं कसं. हा हा, काय झालं? बोला की काय झालं? या, या, हा. काय तुम्ही दोघींनी काय सेलमध्ये साड्या घेतल्यात का? या एक फ्री असते का नाही? सेम टू सेम आहे त्या. तसंच आहे ना ते? मला वाटतं मीशो ऑनलाईन मागवल्या दिसतंय. बोला.
गणपतीला आवडतात दुर्वा.
ओके, पुढं कृष्णाला आवडते.
कृष्णाला आवडते तुळशी. भाऊसाहेब रावांचे नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमा दिवशी.
जमलं का? जमलं जमलं जमलं. या, आपलं नाव माऊली?
रोहिणी दिलीप जरे.
हा, हे कोण आहे? सुनबाई. आय, आमच्याकडे सासू अशी नसते बाबा. सगळी सून आहे पण सुनबाई सून सासू का घोळच करायला. बरं असू द्या. हा या, हा सासून सून बाजू बाजूलाच आहे त्या. वहिनी का का तुमचा हात जमा नाही व्हायचा का लाडक्या बहिणीचा? असं मधनं गेल्यावर मी फॉर्मच बंद करायला लावले ह्यांचा. हा बोला.
महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, दिलीपरावांचं नाव घेते, होम मिनिस्टर आहे आज.
या, काय म्हणता?
कविता गणेश पेचे. देवघरात देव तो
गडबड नको, गडबड नको. नाव सांगितलं म्हणजे श्वास घ्या ना. हा, आणि वरती छान केले बरं का. हा, असं म्हणायचं असतंय हो.
देवघरात देव तो नंददीप प्रकाशाचा, गणेशरावांचं नाव घेऊन खेळ खेळते होम मिनिस्टर.
वा जी, काय नाव माऊली तुमचं?
मीरा नितीन शिंदे.
मी क्रांती नाना मळेगावकर. हा, पुढं धरीला. मला वाटलं ते सूर धरायला लागले गाणं म्हणायला. हा, पुढं
पंढरपूर.
बघा बरं, पंढरपूरचा उखाणा आला. पंढरीचा सूरच गाणं म्हणायला पाहिजे होतं. हा, पुढं.
पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई.
तुम्ही थरथर करू नका हो. ती बिचारी आतल्या धड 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 असं सरळ उभं राहा. काय नाही माऊली, 50% आरक्षण आहे. देशाची राष्ट्रपती आता महिला आहे, त्यामुळे तुम्हाला अधिकार आहे, बिनधास्त बोला, लाजू नका. हा.
पंढरपूरचे विठ्ठल, शिर्डीचे साई.
सांगा तुम्ही कोणाच्या आई? ती बिचारी स्वतः धडधड धडधड करायला लागली. हा, पंढरपूरचे विठ्ठल,
शिर्डीचे साई, नितीन पाटलाचे नाव घेते, सई आणि सिद्धीची आई.
मेळ बसला बरं ह्यांचा. या, काय म्हणता?
मनीषा प्रवीण शिंदे.
बर, पुढे.
सासू सासरे माझे महादेव पार्वती, दीर माझे गजानन गणपती, हरेश पाटलाचं नाव घेते सौभाग्यवती.
वा वा.
रोहिणी विनोद पवार.
रोहिणी विनोद पवार. म्हणजे मध्ये गॅप पडला पवार इथं आल्यावर. हा, पुढं.
सोन्याच्या पलकीत कापसाच्या वातीत विनोदराव माझे पती, मी त्यांचे सौभाग्यवती.
धन्यवाद. हा, काय म्हटलात नाव तुमचं?
भाग्यश्री भाऊसाहेब कसरे.
बरं, कसं रे? हा आहे कसं रे, इथंच होता तू पण, मी पण इथंच होतो. हा, पुढे.
द्राक्षाच्या बागेत गरज लागते कात्रीची, द्राक्षाच्या बागेत गरज लागते कात्रीची, भाऊसाहेबांचं नाव घेते वेळ झाली रात्रीची.
हो, थोडा लाऊड करा ना मॉनिटर. मॉनिटर मग सेट केलं तर तसंच करा. हाई स्पीड मधून खोला. हा, बोला. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
हॅलो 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 हॅलो. हा, बोला.
अनिता उद्धव बळे.
अनिता उद्धव बळे. बरं, पुढे. माईक राहू द्या माझ्याकडं, बंद पडतंय. हा.
राहणार लांबरवाडी.
मी Kranti Malegaokar, राहणार ठाणे, मुंबई. पुढे.
झुंझुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगरं बारा, पानं खाते दारा, कारा कारा घाम येतो दारा दारा, तिथून आला व्यापारी.
व्यापाऱ्यांनी दिली सुपारी, हंडा घेत्या पाण्याला. पुढे आधी.
व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा आणते पाण्याला, पाणी आणते गंगाचा, वाडा बांधते बिंगाचा, सात वाडे सात मजली.
पुढच्या वाढदिवसापर्यंत हुरकल ना.
आतलं घर मधलं घर, मधल्या घरात होता पाट, पाटाच्या खिडक्यात फिरक्यात ताट.
टिंबा टिंबांचं नाव घेते, लागली सगळ्यांची वाट.
बसायला देते पाट, पाटाच्या फिरक्यात ताट, उद्धव पाटलाचं नाव घेते, समायला लावते 360.
या वहिनी, चष्मा भारी आहे तुमचा हो. हा ना, ते हॅरी पॉटर सारखं वाटतं, गोल गोल. पुढे या, पुढे या हो. हा, काय म्हणता?
रोशनी अजय लांबरूड.
रोशनी पुढं.
अजय लांबरूड.
लांब
लांबरूड.
रूड. हुड हुड दबंग दबंग. बोला पुढं.
लाल मणी तोडते, काळे मणी जोडते, अजय रावांसाठी आई वडील सोडते.
या पुढं वहिनी. हा कलर टीव्ही, हा कलर टीव्ही कुणाकडे तरी द्या ना. ते 100 रुपये देऊन दुकानं बंद आहेत. कुठं राहते लावता त्याला? त्याला 100ची नोट दिली आणि दुकानं बंद झाल्यावर काय कामाची? हा, नाव?
सुनंदा पंकज लांबरूड.
बर, जावा जावा जावा, मिळूनच जावा मग. हा.
संसार आहे दोघाचा, दोघांनी तो सावरायचा. पार्थवीनी राडा केला तर पंकजरावांनी आवरायचा.
आणि हिने केला तर?
तिचंच नाव पार्थवी.
तिथंच आहे का? बरं बरं, तिला मी समजा नेमकं कुठला चॅनल लागलाय. हा, या. काय नाव तुमचं?
भाग्यश्री संदीप गंडाळ.
वहिनी, तुमचा पार्लरचा कोर्स झालाय का हो?
त्यांचं बरोबर लावलंय सगळं त्यांनी. होणार काय काय जणीचं फाउंडेशन हल्लेलं असतंय हो, त्यांचं बरोबर लागेल. हा, बोला.
हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडचे स्थान. संदीप पाटलांचं नाव घेते, संदीप पाटलांचं नाव
घेते सगळ्यांचा देऊन मान.
ठेवून मान.
येस येस, तुम्ही कोण आहे त्यांच्या?
कोणीच नाही.
नाही, पण शेजारी आहेत का? बर, हा.
वर्षा विकास डोके. काचेच्या वाटीत गुलाबी सरबत, विकासरावांशिवाय मला नाही करमत.
काय व्हिडिओ कॉल करायचा त्यांना? हा, आहेत का समोर? बर, हा, बोला.
चंदना ज्ञानेश्वर पवार.
चंदना, वा, छान नाव आहे. पुढे.
दाराला तोरण मंगल कार्यालयाची खून, ज्ञानेश्वर
मंगल कार्यालयाची का मंगल कार्याची?
ची खून, ज्ञानेश्वर पाटील.
सही माईक बदललाय वाटतं रे मला, मगासारखा टोन येईना याचा. हा.
ज्ञानेश्वर पाटलांचं नाव घेते, पवारांची सून.
कोमल सचिन सुद्री. कुसळंबचे कुंटेश्वर, शिर्डीचे साईबाबा, सचिनरावांचं नाव घेते, सचिनरावांचं नाव घेते, पवारांची बालिका.
इथं मेडिकल आहे का? उंदर मारायच्या गोळ्या आणू दोन चार. अहो ते यमक जुळलं नाही की इकडे या. शिर्डीचे, हा हा हा, माईक आहे माझा. हा, काय म्हणले? शिर्डीचे साईबाबा इथले हे.
कुसळंबचे कुंटेश्वर, शिर्डीचे साईबाबा, सचिनरावांचं नाव घेते, सचिनरावांचं नाव घेते, पवाराची बालिका.
जुळतंय का गणित? नाही ना? अहो, बरोबर आहे का? अरे बोला ना राजा हो, 5च मिनिटं गॅप पडला तर सगळे थंड पडले, ते पेटवले सगळं वातावरण थंड झाले आता. बरोबर आहे का उखाणा?
घेऊ का?
बघा ते आई बाबा आणि साई बाबा. हा,
आदल्या घरात, मधल्या घरात, मधल्या
आदल्या घरात का मधल्या घरात?
घरात, मधल्या घरात, मधल्या घरात होते फणसाच्या घरे. सचिनराव दिसतात बरे, पण नीट वागतील तेव्हा खरे.
बरं बरं बरं, नीट वागतील म्हणजे काय येडवणे करतात का? बिचारी चार चौघात सांगायला लागले वाजता. या, बोला माऊली, नाव?
रेणुका अंगद डोले.
अंग काय?
रेणुका अंगद डोले.
आ, पुढं?
हिमालय पर्वतावर वटवृक्षाची सावली.
तुम्ही बघायला गेले होते? आजपर्यंत मी हिमालय पर्वत बर्फाच्या राशी ऐकलं होतं, वटवृक्षाची सावली. हा.
अंगद पाटलांना जन्म दिला, धन्य ती माऊली.
कल्पना राजेंद्र काळे.
बर, पुढं? हा, वही साडी भारी हो, चकमक चक. अहो, साडी ऑनलाईन मधली साडी आहे ना ही? हा, ऑनलाईन. वहिनी माझं लय बारीक लक्ष असते, ऑनलाईन मध्ये आहे. हा.
येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते.
काय भंगारवाला आलता का? ए अरे कशाला हे हसलं का रे? येत होते जात होते भंगारवाले. हा.
येत होते, जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तारा, आडकी त्याला घुंगर बारा, पान खाल्ले तेरा तारा तेरा तेरा, घाम आला दरा दरा, राजू पाटील बसले पलंगावर, मी घालते वारा.
फॅनचं बटन दाबायचं, वारा घालत बसतात का कुठं? 1 2 3 4.